मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 2 पाठी आणि 3 शेळ्या विक्रीसाठी आहेत भवानी गोट फार्म मध्ये. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, सुरुवातीला ही पहा 3 मधली एक शेळी, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे 8 दात झालेली, उंची 37 इंच, कानाची लांबी 13 इंच, पाचव्या वेताला 8 दिवस गाभण. हिची फायनल किंमत सांगितलेली आहे 17,000 रुपये. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर ही पहा, ही दुसरी शेळी, ही आहे 6 दात झालेली, उंची 35 इंच, कानाची लांबी 17 इंच, 1 ते 1.5 महिना गाभण आहे. हिची फायनल किंमत सांगितलेली आहे 26,000 रुपये. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर ही पहा, ही तिसरी शेळी, ही आहे 4 दातावर, उंची 35 इंच, कानाची लांबी 13+ इंच आहे, 1 ते 1.5 महिना गाभण आहे ही पण. हिची फायनल किंमत सांगितलेली आहे 25,000 रुपये. टॉप क्वालिटी बीटल. आणि यानंतर या पहा, या 2 पाठी 2 महिने 6 दिवसाच्या आहेत, वजन 15-15 किलो. फायनल किंमत जोडीची सांगितलेली आहे 22,000 रुपये. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण. गाव बाबळगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे 9545301077, भवानी गोट फार्म. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. टॉप क्वालिटीमध्ये 3 शेळ्या आणि 2 पाठी आहेत. धन्यवाद.